हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो आज आहे सोमवार आणि एक तीन तीन चार दिवस झाले मी आईकडनं सामान आणलं होतं, म्हणजेच आंबे आणले होते आणि ते आंबे काळपटून जाऊ नये ह्याच्यासाठी पटकन म्हटले ते वापरून टाकून खाऊया आणि नेमके ते चारच उरले जसं मी तुम्हाला म्हणाली. तर त्याचा आज करणार आहे मस्त अशी आमरस पुरी. सीझन निघून गेला तरी आमचं म्हणजे ना कधी खाण्यात वगैरे आलं नाही, पण ठीक आहे, शेवटी तर शेवटी जून महिना सुरू झाला आणि तेव्हा आम्ही आत्ता आमरस पुरी खात खातोय, जेव्हा आम्हा जेणेकरून आम्हाला ॲक्च्युली ते पाडव्याच्या टायमालाच खायला पाहिजे होतं, म्हणजे तेव्हाच सुरुवात होते इन जनरली. तर असो, ठीक आहे, देर असलं तरीही बनवूया आपण. तर आता मी ऑफिसला जाण्यासाठी मग मी टिफिनमध्ये पुरी आणि पिवळा पिवळ्या बटाट्याची भाजी बनवेन, त्यासोबत आमरस पुरी. आणि आज दीपकला सुट्टी आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा सगळं आरामात केलं तरी चालेल. आरामात म्हणजे काय की माझं तेवढं अय्यांशला डेकेअरमध्ये सोडणं, त्याला तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी वाचल्या आहेत, म्हणून मग मी नाश्ता मस्त करते. नाश्ता ॲक्च्युली मी कालच करणार होते त्या गोष्टीचा, पण अचानक मला कळलं की दीपक येणार नाही, त्याच्यामुळे तो खूप चोवीस तासानंतर आला, म्हणून मग मी तो नाश्ता स्किप केला. म्हणजेच काय, साबुदाण्याची खिचडी मी काल बनवणार होती कारण तो येणार होता, त्याच्यासाठी मी शनिवारी भिजून ठेवली होती, पण ते नाही झालं म्हणून मग फ्रीजमध्ये ठेवलं, म्हटली चला आत्ता करूया. तर साबुदाण्याची खिचडी ब खिचडी बनवणार आहे, डाळ भाताचा कुकर लावलेला आहे, आमरस बनवणार आहे, बटाट्याची भाजी बनवणार आहे आणि पुरी बनवणार आहे. हे सगळं मला पाच पकवान झालेत ना, वन टू थ्री फोर, हां पाच पकवान झालेत. तर त्याची सगळी तयारी करायची आणि ते मला दीड तासामध्ये आवरून घ्यायचं आहे. देवाची पूजा वगैरे सगळं मला करायचं आहे. त्याआधी जे काही थोडं थोडं फार प्रिपरेशन वगैरे आहे ते करून ठेव करते आणि त्याच्यानंतर मला चहा प्यायचा आहे. चला,
कालचा दिवस माझा पूर्ण आरामाचा गेला. इवन मी काल क्लिनिंगसुद्धा केलं नाही, जी माझी डीप क्लिनिंग असते वरती जाळ्या वगैरे काढणं, ह्या सगळं ॲक्च्युली तशा नसतातच, पण तरी पण एक असतं ना आपलं दर रविवारी हात फिरवणं असतं, तर त्या सगळ्या गोष्टी माझ्या राहून गेल्या, कारण काल मग लेटच उठलो होतो. त्यानंतर मग चिकन वगैरे आणलं होतं आणि नंतर मग दुपारी आराम करून मग उठली तर लाईट गेली होती, मग फक्त स्वयंपाक आवरला आणि मग नंतर आमची मॅचच होती. मुंबई, दुःख वाटलं मुंबई नाही जिंकली ना, ठीक आहे असो. तर ते बघत राहिलो होतो आणि त्याच्यानंतर मग झोपी गेलो, त्याच्यामुळे सगळंच माझं राहून गेलं होतं. पण आज विचार केला होता की जे आंबे आहेत ना फ्रीजमध्ये, ते आज काही करून त्याचा आमरस करायचा आहे, म्हणजे टिफिनला आमरस पुरी आणि मस्त अशी बटाट्याची भाजी असं करून जायचं. जेव्हा खूप सारा स्वयंपाक मला करायला येतो ना, तेव्हा माझी फिक्स भाजी म्हणजे बटाट्याची भाजी असते, जे की पटकन होते आणि झटपट होते आणि पुरीसोबत खायची म्हणजे अप्रतिम लागते. म्हणजे सगळ्यात आवडतं काम म्हणजे काय माहिती आहे, ढीगभर मी भांडी घासेन, पण ती जी भांडी लावू लावायची जी असतात ना, ते माझं आवडतं काम. घरात सगळी कामांना मी ना समोरून हात लावेल, पण ते जे भांडी लावायचं काम ना मला नकोसच वाटतं. असं वाटतं कोणीतरी त्याच्यासाठी भांडी लावण्यासाठी माणूस असावं असं मला वाटतं, पण ते शक्य नाही आहे.
आणि मला एकीने विचारलं होतं की ताई तू कामासाठी वगैरे असं कोणी मावशी किंवा क्लिनिंगसाठी किंवा तुला हेल्पसाठी कोणी ठेवतेस का? तर नाही, मी घरातली सगळी कामं एकटी करते. झाडू, पोछा, स्वयंपाक, आयंशला अन्न, आयंशला सगळ्या गोष्टी, सगळ्या टोटली कपडा वगैरे सगळे सगळे मी करते. त्यामुळे मी कोणतीही हेल्पर लागत नाही. मला असं वाटतं की दोन माणसांचं काम करायला मला वाटत नाही कोणाची हेल्प लागेल किंवा काय करेल. आपण एक मॅनेज करून जर आपण सगळ्या गोष्टी करत राहिलो ना की तर सगळं ते मॅनेज होतं. मी पण रोज करते असं नाही आहे, त्याच्यामुळे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन की घरची मी कामं कशी मॅनेज करत असते, कोणाच्या म्हणजे विदाऊट हेल्पर किंवा कोणाच्या हेल्प न घेता. आता दीपक आहे, त्यालाही माहिती मी जॉब करते वगैरे, तर त्याची मला हेल्प मिळते. घरातल्या माणसांची नक्कीच आपण मदत घ्यावी घरच्या कामांसाठी, छोट्या छोट्या जे समोरच्याला जमेल, जसं झाडू काढणं असेल, कपड्यांच्या घड्या करणं असेल, एखादी भाजी साफ करणं असेल किंवा अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी घरात आपल्या असतात. टी बेस क्लीन करणं, थोडंसं झाडू वगैरे मारून खालून वरून क्लीन करणं, ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या असतात. त्या आपण आपल्या घरच्या म्हणजे घरात जे आपल्यासोबत माणूस असतं ना त्यासाठी त्यांच्यासोबत आपण करू शकतो, म्हणजे तेवढाच आपल्याला थोडासा भार कमी होतो. मी असं करते, त्याच्यामुळे एकदम सगळंच मी क्लिनिंग करते किंवा घरची एकदम टापटीप वगैरे असतं. ज्या दिवशी इच्छा झाली ठीक आहे, नाही तेव्हा आपण एकदम फुल ऑन मूडवरती येतो की चला हे आज पूर्ण कंप्लीट करून टाकायचं आहे. असं माझ्या बाबतीत होतं. जेव्हा करायला लागते तेव्हा सगळंच करते, नाही तेव्हा नाही, असं होतं. तुमचं होतं का नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असो, मग आज विचार केला होता मस्त असं साबुदाण्याची खिचडी करायची. काल करणार होती पण दीपकची अचानक शिफ्ट बदलली, त्यामुळे खिचडी केली, पटकन फोडणी दिली. जिरं माझं संपलं तर कधी सॅटर्डे येतो आणि मी कधी डीमार्टला जाते असं झालं आहे, तेव्हा मी जिरं घेऊन येईनच. मी ते मस्त अशी मिरचीची, कढीपत्त्याची आणि बटाट्याची फोडणी देऊन मस्त असे साबुदाणे टाकले होते आणि मस्त सुटसुटीत झाले होते. त्याच्यानंतर कूट घेतलं होतं, ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलं होतं. आणि किचनमध्ये ना सतत उभी होती, कारण मला निघायचं होतं, सगळं स्वयंपाक आवरायचा होता. तर जास्त वेळ नव्हता माझ्याकडे, म्हणून म्हटली पटापट आपण डाळ भाताची कुकर लावूया. एका साईडला ती डाळ पण झाली होती आणि पटकन इथे मी साबुदाण्याची खिचडी करून घेते आणि बटाटेसुद्धा फोडणीला टाकले होते. तोपर्यंत मी ते डाळीला फोडणी दिली होती, जी की तुम्ही बघितलीत. किचनमध्ये एवढा वाफा मारतात की काही विचारू नका, पंखा वगैरे नाही आहे, तरी पण मी पटापट करण्याचा प्रयत्न करते. जर मी पहिली काय करायची, एखादी गोष्ट करून मग बसायची सोफ्यावरती, दुसरी गोष्ट झाली की दुसरी, त्याच्यात माझे दोन तास अडीच तास कधी जायचे कळायचेच नाही. स्वयंपाकाला मला जास्त वेळच ला वेळच लागत नाही, पण खूप गरम वगैरे झालं ना की मग मला जास्त वेळ लागतो. म्हणून मग मी आज ठरवलं तर काही करून मला ना पुरी आणि आमरस हा बनवायचाच होता, कारण आंबा हा फ्रीजमध्ये ठेवून ठेवून थोडासा त्याची साल काळी पडत आली होती, तो मला आधी खायचा होता, संपून टाकायचा होता, म्हणजेच काय त्याची आमरस पुरी करून टाकायचं होतं. ते आज मी ठरवलेला बे बेत ज्याप्रमाणे तुमच्यासोबत मी शेअर करते. तर पुरी वगैरे केलं ना तर मग त्याच्यासोबत पिवळ्या बटाट्याचीच भाजी, जे की साधी फोडणी आहे, राई मोहरीची फोडणी, क कढीपत्ता आहे, मिरची आहे आणि लसूण, मस्त कांदा त्याच्यासोबत मस्त असं. कधी कधी मी कोथिंबीर टाकते, पण आता कोथिंबीर वगैरे ना खूप महाग झाली आहे, त्याच्यामुळे नाहीच. मग डिपेंड करतं, जर कढीपत्ता असेल ना तर पिवळ्या बटाट्याच्या भाजीमध्ये कोथिंबीर नसली तरी चालते. आणि बघू शकता हा ओरिजिनल आंबा पिकलेला आहे म्हणून त्याचा कलर बदलत चालला आहे. जर तो नॉर्मली असा आंबा पिकटून पिकवला जातो ना त्याला क साल थोडी चेंज होत नाही, तशीच असते आणि थोडी हिरवी सर होऊन जाते. तर आता थोडंफार मी त्याला पाण्यामध्ये भिजवून ठेवीन आणि मस्त असे नंतर आमरस करायला घेईन.
आता म्हणजे चहा पण होते, चहा पिऊन घेईन. आंबे पण मी त्याला पाण्यामध्ये ठेवले, म्हणजे त्याच्यातली गरमी उतरण्यासाठी. आणि ओ गरमी जी आहे ती उतरण्यासाठी आणि त्याच्यानंतर मध्ये थंड खाण्यासाठी. असंही खाल्लं तरी काही प्रॉब्लेम होत नाही, कारण नाही पण आता थोडंसं गरमच होतं आहे, त्याच्यामुळे मग ते पाण्यात ठेवणं गरजेचं आहे. बस माझी भाजी झाली आहे, खिचडी झाली आहे, डाळ भात कुकर झालं आहे सगळं. पटकन चहा पिऊन घेते, तोपर्यंत मी चहा पिऊन झाल्याच्यानंतर पटकन पीठ मळून घेईल आणि मग आमरस. आमरसासाठी काही जास्त वेळ लागत नाही आहे, तर ते पटापट पटापट सोलून त्याचं छान असं आमरस वगैरे काढून मस्तपैकी ते ग्राइंड करेन की झालं बस. मग पुरा पटापट तळेन. माझ्याकडे पंचेचाळीस मिनटं आहेत. पंचेचाळीस मिनटामध्ये इतर गोष्टी मी आवरल्या नॉनस्टॉप, न बसता न पाणी पिता सगळं मी अगोदर आवरून घेतलं होतं. भले मी सात वाजता उठत असली ना तरी मला स्वयंपाक घरात म्हणजे प्रॉपर स्टार्ट करायला साडेसात पावणे आठ वाजतात, कारण मग थोडं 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 मी कुकर लाव किंवा भाजी ऑलरेडी तयार, म्हणजे भाजी ऑलरेडी मी कापून ठेवलेली असते किंवा चपात्याचं पीठ मळलेलं असतं, त्याच्यानंतर मग केर कचरा काढणं, देवबत्ती करणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. माझ्या खूप जणी मला विचारतात की विचारतात की ताई आम्ही जॉबला जातो तर आम्हाला पण एक रुटीन सेट करायचं आहे. माझं पण तसं काही रुटीन सेट झालं नाही, मी माझ्या मनाची मालकीन, त्याच्यामुळे कधीही उठा, मला माहिती आहे माझं एवढ्या ह्याच्यामध्ये एवढं आवडतं तर मी तसं करत असते. पण आता हो, ऐंशी जेव्हा स्कूल सुरू होईल, नो दांडी, काहीच नाही, नाही टंगळमंगळ, एक फिक्स माझा टायमिंग ठेवायचं आहे, म्हणजे एक प्रॉपर माझं रुटीन बसेल आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण आता ठरवलंच आहे मी अल्टरनेट व्हिडिओज माझे टाकायचे. चला चहा पिऊन घेते, चहा झाली त्याच्यानंतर मी तर सगळं ते झाल्याच्यानंतर मला रेडी होऊन ऑफिसला निघायचे.
जास्त आम्ही तेलकट खात नाही, पण आमच्या घरी वडापाव आणि पुरी हा प्रकार बनलाच जातो, तेव्हा आम्ही तेलाचा असं काही विचार करतच नाही. पण आता थोडासा अवॉइड करायचं आहे, कारण मग हेल्थवरती परिणाम होत चालला आहे. तिशी गाठून झाली आहे, परिणाम वगैरे अजूनपर्यंत त्रास कुठला सुरू झाला नाही आहे म्हणून कळत नाही आहे. पण हळूहळू आता सगळ्या गोष्टी स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे, योगा करायचं आहे, खाण्यामध्ये थोडंसं लक्ष द्यायचं आहे. केव्हाही उठसूट तेलातलं तळलेलं किंवा अरबट चरबट खाऊन चालणार नाही. स्वतःकडे जर लक्ष दिला नाही तर कुटुंब माझं उभं राहणार नाही. या सगळ्या गोष्टीचं लेक्चर मी रोज ऐकत असते माझ्या आईकडनं की थोडं लक्ष दे स्वतःकडे, घरची कामं किंवा इतर गोष्टी होत जातील, तुला कधी तू बघणार, स्वतःकडे कधी बघणार तू, जबाबदाऱ्या ह्या कुणाच्या वाटेला नसतात, सगळ्यांच्या वाटेला असतात. पण वेळ निघून गेली ना की बा रेश्मा ह्या सगळ्या गोष्टींना सगळ्या मागे राहून जातील. त्याच्यामुळे तू जेवढंही कमवलेलं असेल, तू जेवढंही बाकीच्या गोष्टींना वेळ दिलेला असेल ना, त्याला खरंच काहीच किंमत उरणार नाही. हे माझ्या आईने ना पुरेपूर मला काल लेक्चर दिलं होतं. जेव्हा मी तिला म्हणाली आई thank you, तू हे सगळं मला पाठवलंस, तेव्हाच तिने मला भलं मोठं लेक्चर दिलं होतं की स्वतःकडे काळजी दे, जर तू उभी आहेस तर तुझं अख्खं कुटुंब उभं आहे, नाहीतर काही सगळ्या गोष्टीला शून्य किंमत आहे बेटा, असं मला तिने. आणि त्या सगळ्या गोष्टी मला खूप असं फील झालं की मला हे कळत नाही का, मी एवढं स्वतःकडे दुर्लक्ष कशी काय करू शकते वगैरे. काम हे सगळं असं जग दुनिया करत असते काम, त्यात मी काही वेगळं कवल नवल करत नाही आहे. खरंच आपल्यासाठी कोणीही नसतं ना, जेव्हा आपल्यावरती असे काही वाईट काही प्रसंग वगैरे आला ना, आपल्यासाठी कोणीही नसतं. अशा मला आईने कान पिळून मला सांगितलं की बेटा प्लीज लक्ष दे तुझ्याकडे, स्वतःकडे.
सगळ्या गोष्टी होत जातील, तू असशील तर सगळं आहे, असं समजावून सांगितलं.
तर आता माझी छान असा आमरस झालाय आणि छान अशा पुऱ्या झाल्या. सो डाळ, भात, भाजी, पुरी आणि आमरस. सो असा आज मी पूर्ण स्वयंपाक केलेला आहे. बरोबर सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि नऊ तेहतीसची मला गाडी पकडायची आहे. सगळं रेडी आहे. टिफिन पण माझा पॅक झालेला आहे. मी सुद्धा नाश्ता करून झालेली आहे. फक्त चेंज करते, तयार होते आणि पाच मिनिटात मी निघते. मला पाच मिनटं लागतात स्टेशनला जायला. सगळं माझं रेडी आहे. दीपक आणि आता आयांश आता उठेल, त्याच्यामुळे त्यांचं मस्त बापलेकाचं एकदम मज्जा आहे. दोन दिवस आयांश आयांशची खूप मज्जा आहे त्यामुळे. आणि त्यात आमरस कधीपासून म्हणतोय मम्मा मँगो खायचा आहे, तर थोडंसं मी कापं त्यांना काढून ठेवली आहे दोघांना खाण्यासाठी. तर पूजा वगैरे म्हणजे सगळे झाले, नैवेद्य दीपक दाखवेन, कारण तो बोलला की मी जेव्हा घरी असेल ना तेव्हा मग आयांशला बसवून प्रार्थना वगैरे सगळं करायचं, त्याचं ते काम आता आहे. तर तो त्या देवाला नैवेद्य म्हणजे आमरसपुरी दाखवेलच. सो आता मी पण निघते. I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता अल्टरनेट व्हिडिओज मी टाकण्याचा खूप प्रयत्न करते, खूप एफर्ट्स घेते त्याच्यामागे. तर तुमचा सपोर्ट फार महत्त्वाचा आहे. सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा. जे तुम्हाला शेअर करायचं असेल तरीसुद्धा शेअर करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.